भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या समारोप कार्यक्रमाला कामगार मंत्री आकाश फुंडकर, राज्याचे माजी मंत्री संजय कुटे यांनी दिली भेट. शेगाव शहरातील तक्षशिला नगर या ठिकाणी भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथ वाचनाचा कार्यक्रम तक्षशिला बुद्ध विहारात गेल्या 3 महिन्यापासून सुरू होता. यावेळी तथागत भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून भंते राजवीर यांच्यासह 5 भिक्षू यांनी पूजन केले. या कार्यक्रमाला राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर, राज्याचे माजी मंत्री तथा आमदार संजय कुटे यांनी भेट दिली. विशेष म्हणजे या विहाराचे काम सुद्धा माजी कामगार मंत्री आमदार संजय कुटे यांच्या कारकिर्दीत आणि त्यांच्याच प्रयत्नाने उभारण्यात आले आहे. या विहारात तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती थायलंड येथील आहे. यावेळी शेगाव नगरातील समाज बांधव व तक्षशिला नगर येथील महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.